नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज करत असताना नारी शक्ती दूत ॲपमध्ये ज्या ज्या लोकांनी काल अर्ज केला होता त्यांचा आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, त्यांनी होय केलं होतं तरीही त्यांच्या अर्जामध्ये नाही दाखवत होतं आणि त्यामुळं काही लोकांनी अर्जही परत दुरुस्त केला होता. परंतु दुरुस्त करूनही त्यांच्या अर्जाला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का इथे नाहीच येत होते. परंतु हा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, इथं होय आलेले आहे. तर तुम्ही तुमच्या अर्जामध्ये होय कसं आणायचं आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर नारी शक्ती दूत ॲप याचं अपडेट आलेलं आहे, त्या ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जुनं व्हर्जन असेल ते जुनं व्हर्जन अपडेट करून घ्या आणि ज्यांच्याकडे अपडेट ऑप्शन आलेले नाही त्यांनी काय करायचं आहे, ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून परत एकदा इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं ॲप्लिकेशनचं व्हर्जन तुम्ही पाहू शकता 1.1.23 म्हणजे 1.1.23 हे व्हर्जन तुमच्या मोबाईलमध्ये असायला हवं. हे लेटेस्ट व्हर्जन आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, लॉग इनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल. OTP टाकून व्हेरीफाय करून घ्या. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला जायचं आहे यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं अर्ज दाखवेल, त्या अर्जावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जावर क्लिक केल्यानंतर तुमची पूर्ण माहिती दाखवेल. त्या माहितीमध्ये तुम्हाला खाली यायचं आहे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. इथं तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव, बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक, IFSC code आणि इथं तुम्ही पाहू शकता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, इथं होय होईल. ॲटोमॅटिकली हे होईल, कारण काल जो होता तो ॲप्लिकेशनचा एरर बग होता. आता सर्वांच्या ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, इथं ज्या ज्या लोकांचं नाही झालेलं होतं ते ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर ॲटोमॅटिकली त्यांचं होय होणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला यामध्ये काहीही करायचं नाही, फक्त नारी शक्ती दूत ॲप हे तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. तुम्ही फॉर्म एडिट करू नका आणि तुमचा चान्स वाया घालवू नका. जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल, काही चुकलेलं असेल तरच एडिट ऑप्शन वापरा, कारण एडिट ऑप्शन तुम्ही एकदाच वापरू शकता.